नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. चलो मुंबई, चलो मुंबई, चलो मुंबई असे नारा देत पदवीधर अंशकालीन कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य यांचे आजपासून म्हणजे 13 ऑगस्ट 2025 बुधवारपासून बेमुदत धरणे आंदोलन व आमरण उपोषण. गेल्या 25 वर्षापासून महाराष्ट्र शासन करीत असलेल्या या पदवीधर अंशकालीन कर्मचारी बांधवांचा फसवणुकी विरोधात करायचे काय असे म्हणत मायबाप महाराष्ट्र सरकारने आता तरी आम्हाला योग्य न्याय द्यावा व आमच्या मुलाबाळांना उपासमारीपासून, बेरोजगारीपासून सोडवावे. आमच्या मागण्या उचित असून गेल्या 25 वर्षापासून आम्ही तुमच्या दरबारी खेटे मारत आहोत, तरी काही करा, पण यावेळेस आमचा प्राणांतिक उपोषणाचा निर्धार पक्का आहे व आमचा प्राण गेला तरी हरकत नाही, मात्र आम्ही आझाद मैदान सोडणार नाहीत असे उपोषणकर्ते बोलून दाखवत होते व सर्व उपोषणकर्ते अतिशय उत्तेजित झालेले दिसून आले, असे आमचे प्रतिनिधी सलामत भाई टिनवाले यांनी कळवले आहे. आपण चॅनलला नवीन असाल तर आताच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा.
पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्याला न्याय मिळत कसा नाही? मिळत कसं नाही? शासनानं आमची फसवणूक केली, आम्हाला न्याय मिळाला.
पदवीधर अंशकालीन कर्मचारी संघटनेचा.
हम सब एक है, हम सब एक है. मिळत कसं नाही? मिळत कसं नाही? शासनानं आमची फसवणूक केली, आम्हाला न्याय मिळाला शासनानंच आमची फसवणूक केलेली आहे, आम्हाला न्याय मिळालाच शासनानं आम्हाला न्याय दिलाच पाहिजे.
पाहिजे. दिलाच पाहिजे.
सर, बोला की.
मी प्राध्यापक डॉक्टर शिवाजी लहाने, जालना जिल्हा अध्यक्ष, पदवीधर अंशकालीन कर्मचारी संघटना. शासनाने पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांना जो निर्णय काढला होता, 3 वर्ष शासन सेवेत काम करा तुम्ही, त्यानंतर तुम्हाला आम्ही 300 रुपये मानधन देऊ आणि 300 रुपये मानधन दिल्यानंतर 3 वर्षानंतर आम्ही तुम्हाला शासन सेवेत कायम करू. परंतु शासनानं पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांची सरळ सरळ फसवणूक केलेली आहे. हाजरी सहाय्यक असतील, वन कामगार असतील, जे जे काही कर्मचारी त्यांनी शासनाने आतापर्यंत कंत्राटी होते या सर्वांना परमनंट केलं आणि परमनंट करीत असताना फक्त आणि फक्त पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसलेलं आहे. ज्या शासनाने 2004ला सांगितलं होतं की हजेरी सहाय्यकानंतर पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्याला सरळ सरळ सेवेनं थेट नियुक्ती देण्यात येईल, परंतु शासनाने तिथं ती नियुक्ती दिलेली नाही. त्यानंतर 2009ला त्याने GR काढला की 10% आरक्षण आम्ही तुम्हाला देतोय आणि 10% आरक्षणामध्ये ज्या ज्या लोकांना परीक्षा देईल त्या त्या लोकांना घ्यावा, परंतु वय झाल्यानंतर तगडा घोडा आणि म्हातारा घोडा या लुकड्या घोड्याची आणि तगड्या घोड्याची ताकद लावता येणार नाही, त्याची बरोबरी करता येणार नाही. 10%मध्ये जे लोक लागलेत ते लोक तरुण होते की थोडं अभ्यास करणार होते, परंतु सर्व सारखे नाही. तरी शासनाने तिथंही आमची फसवणूक केलेली आहे. शासनाचा नियम होता की 3 वर्षानंतर आम्ही तुम्हाला परमनंट करू, पण त्या लोकांनी आज जणू आतापर्यंत परमनंट केलेलं नाही. तरी शासनानं आमच्या आंदोलनाची दखल घेऊन आम्ही संघर्ष कायम ठेवला आणि कायम ठेवत असताना 2019ला पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्याच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शासन निर्णय कंत्राटी तत्वावर काढला आणि कंत्राटी तत्वावर पहिलं प्राधान्य हे कोणाला दिलं? पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्याला दिलं. पण ज्या पद्धतीनं त्यांना शासनानं आमची सरळ सरळ फसवणूक केलेली आहे. आम्हाला 2016ला सांगतात ते की अनुकंपानंतर तुमचा कोणता अनुकंपानंतर हजेरी सहाय्यकाचा नंबर येईल आणि हजेरी सहाय्यकानंतर पदवीधर कर्मचारी, पदवीधर अंशकालीन कर्मचारी यांना परमनंट करण्यात येईल. तिथंही त्यांनी आमची दिशाभूल केलेली आहे. आणि शासनाने जर 2009ला सांगितलं असतं आम्हाला की तुम्हाला आम्ही फक्त 10% आरक्षण दिलं, तुम्हाला आम्ही नोकरी देऊ शकत नाही, तर आमच्या बांधवाने इतर कुठेतरी काम केलं असतं आणि इथला नाद सोडून दिला असता. परंतु शासनानं 2022 ते 23 पर्यंत आमची फसवणूक केली, अनेक GR काढले आणि प्रत्येक महिन्याला 2 महिने सांगता की आम्ही तुम्हाला घेऊत, आम्ही तुम्हाला घेऊत. या आशेवर आमचे बांधव जगलेत. काही बांधव देवाघरी गेलेत, काही बांधव अतिशय हालाकीचे जीवन जगत आहेत, काही मोलमजुरी करून जीवन जगत आहेत. या शासनाला कधी याची कधीच या शासनाने कधी याची काळजी घेईल आणि शासनाला हे कधी कळल? ज्या शासनानं आम्हाला फसवलं त्या शासनानं आता त्या शासनाला आम्ही विनंती करतोय की जे आमचे काही बांधव राहिले असतील त्यांना सरळ सरळ तात्काळ नोकरी द्या. ज्यांचं निधन झालंय त्यांच्या पाल्याला 10% आरक्षण द्या आणि ज्यांचं निधन झालं त्यांना शासन ज्या काही अपघातामध्ये लोक मेलेले असतील किंवा इतर ठिकाणी लोक मेले असतील, त्यांना 4-4, 5-5 लाख रुपये देत आहे. पण पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्याला यांनी जिवंत मारलेलं आहे. जिवंत मारून यांच्याकडे लक्ष देत नाही. तरी शासनाला पुन्हा आमची कळकळची विनंती आहे की शासनानं आमच्या पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्याच्या कुटुंबाकडं, त्यांच्या दुःखाकडे, त्यांच्या व्यथेकडे लक्ष द्यावं आणि येणारा काळ 4 दिवस का होत नाही त्यांना सुखाचा मिळेल अशी तरतूद करावी. आणि शासनानं जे आश्वासन दिलेले आहेत, शासन जे परिपत्रक काढले त्या परिपत्रकाची सरकारने अंमलबजावणी करावी, जेणेकरून जे आता 6,000 ते 7,000 लोक राहिले असतील त्यांना तात्काळ सेवेत द्यावं, तात्काळ सेवेत घ्यावं. जे लोक एजबार झालेत त्यांच्या पाल्यांना 10% आरक्षण द्यावं आणि जे लोक नोकरी करणार नाहीत किंवा जे लोक एजबार झालेत त्यांना शासनानं 25,000 रुपये पर मंथ मानधन द्यावं. कारण शासनाकडे एवढा असं नाही की शासन देऊ शकत नाही, शासन काही करू शकतं. तरी या लोकांना सरकारनं फसवलं, शासनानं फसवलं, म्हणून सरकारनं त्यांची जिम्मेदारी घ्यावी आणि जिम्मेदारी घेऊन या लोकांचं जीवन सुखात कसं होईल, यांना 4 दिवस सुखाचे कसे मिळतील एवढी अपेक्षा करतो. आणि माननीय मुख्यमंत्री साहेब, या पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्याला तुम्ही दिलेलं आश्वासन पूर्ण करा ही अशी अपेक्षा करतो. थांबतो.
पदवीधर अंशकालीन कर्मचारी संघटनेचा.
पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांचा
जर शासनानं तुमच्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर याचा पुढचं तुमचं उद्दिष्ट काय असेल?
याच्यानंतर आमचं उद्दिष्ट आहे, जीव गेला तर 72, पण हे मैदान सोडणार नाही. शासनानंच आम्हाला फसवलं आहे आणि शासनाच आम्हाला द्यावं ही आमची विनंती आहे. आणि जर शासन आम्हाला आमच्या विनंतीला मान नाही दिला तर आमचे कुटुंब जसे जे जे काही आमच्या अंशकालीन मेलेत तसंच आम्ही मरू आणि तसं मेल्याच्यानंतर ही सर्व जबाबदारी शासनाची राहील, हे शासनानं ध्यानात घ्यावं.
ताई, तुम्ही पदवीधर अंशकालीन कर्मचारीच्या मराठवाड्याच्या अध्यक्ष आहात, तुमचं काय मत आहे?
माझं मी छाया सोनवणे, संभाजीनगर. आम्हाला
आवाज वाढवा.
बरं नाही ना. शासनाने आमची वेळोवेळी फसवणूक केलेली आहे. शासनाविरोधात आम्ही कोर्टातही गेलेलो. तरीही शासनाने आमची काही दखल घेतली नाही. बरं नाही भैया मला.
बोल, बात करा.
शासनाने जेव्हा वेळोवेळी आमच्या अंशकालीन कर्मचारी लोकांचा जो आहे हो खूप म्हणजे वाईट मजाक केलेला आहे आणि आमच्यावर खूप अन्याय केलेला आहे. शासनाने जेव्हापर्यंत आमच्या या मागण्या पूर्ण होत नाही तेव्हापर्यंत आम्ही अंशकालीन कर्मचारी संघटनेने हा निर्धार केलेला आहे की आम्ही आझाद मैदान सोडणार नाही. याची शासनाने जे आहे ते दखल घ्यावी.
पदवीधर अंशकालीन कर्मचारी गेली 25 वर्षापासून सेवेमध्ये सामावून घ्यावं यासाठी लढा देत आहेत. आज ही 13 ऑगस्टपासून आझाद मैदानावरती शासन सेवेमध्ये सामावून घ्यावं यासाठी आमरण उपोषणासाठी, प्राणांतिक आमरण उपोषणासाठी या ठिकाणी बसलेले आहेत.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात.
तेव्हा जर शासनाने यांच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आत्मदहन करण्याचा इशाराही त्यांनी दिलेला आहे.
नमस्कार.